नमस्कार, मी शिर्डीतून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या वीस वर्षापासून शिर्डी ते नगर म्हणजे सावळी विहीर ते नगर हा पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचा रस्ता खड्ड्यात जाऊन बसला आहे. त्याला खड्ड्यातून बाहेर काढण्याकरता गेल्या वीस वर्षापासून प्रयत्न सुरू आहेत, मात्र त्याला यश काही येत नाही. दुर्दैवाचा भाग असा की हा देशातील एक सर्वाधिक महत्त्वाचा रस्ता अशा कारणासाठी आहे की हा रस्ता दक्षिण आणि उत्तर भारताला जोडतो. तितकीच अजून एक या रस्त्याचं महत्त्व असं आहे की देश विदेशातून साईबाबांच्या चरणी लीन होण्याकरता आलेले भाविक या रस्त्याने प्रवास करतात आणि मग त्यांना जो अनुभव येतो खड्ड्यातून गाडी चालवण्याचा, गाडी ब्रेक होण्याचा, अपघात होण्याचा, त्यामुळे महाराष्ट्राची प्रतिमा मलिन होते. ही अत्यंत मनाला वेदना देणारी गोष्ट आहे की गेल्या वीस वर्षापासून हा रस्ता महाराष्ट्राची प्रतिमा देखील खराब करतो आहे. गेल्या पाच वर्षात गेल्या वीस वर्षात पाच ठेकेदार पळून गेले. त्यात तीन ठेकेदार पळाले त्यावेळी हा रस्ता राज्य सरकारकडे होता. त्याच्यानंतर आता गेल्या दोन वर्षात तीन वर्षात दोन ठेकेदार पळाले, त्यावेळेस हा रस्ता केंद्र सरकारच्या अखत्यारीत गेला होता, त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाला होता. म्हणजे आधी राज्य सरकारने या रस्त्यापुढे हात टेकले, नंतर दोन वेळेला केंद्र सरकारने या रस्त्यापुढे हात टेकले. म्हणजे एका अर्थाने ज्या केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरींनी अत्यंत उत्तम highway बांधून देश पक्क्या रस्त्यांना जोडला, त्या केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी देखील या रस्त्यापुढे हात टेकले. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार किंवा त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आता तिसऱ्यांदा या रस्त्याच्या कामाची निविदा प्रसिद्ध होते आहे. आपल्या सर्वांचं दुर्दैव असं आहे किंवा या रस्त्याचं दुर्दैव असं आहे की ही तिसरी निविदा देखील डांबरीकरणाची आहे. या गेल्या वीस वर्षामध्ये या कामात झोल झाला, ठेकेदार बोगस होते, वर्षभर खड्डे बुजविण्याच्या नावाखाली कोट्यवधी रुपये खड्ड्यात गेले, हडप झाले, हे खरं आहे. पण आता जर तिसरी निविदा देखील डांबरीकरणाची निघाली तर या रस्त्याच्या नशिबात असलेले दुर्दैवाचे फेरे संपण्याची सुतराम शक्यता नाही. कारण जोपर्यंत हा रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा होत नाही तोपर्यंत तो टिकू शकत नाही. याला कारण त्यावर एवढी मोठी प्रचंड जड वाहतूक आहे की ज्या ज्या वेळेला म्हणजे आता नामुष्कीची बाब अशी की हा रस्ता जड वाहनांसाठी बंद करावा लागण्याची वेळ राज्य सरकारवर आली, कारण ही वाहने रस्त्याने जाऊ शकत नाही किंवा गेली तर दुरुस्ती करतानाचा भाग लगेचच उखडला जाईल, म्हणून आता या रस्त्यावरची वाहतूक अन्य मार्गे वळवण्यात येणार आहे किंवा येत आहे. त्याचा दुसरा एक साईड इफेक्ट असा आहे की ज्या राज्यमार्गावरून ही जड वाहतूक वळवली जाईल त्यांचा पूर्णपणे बोऱ्या वाचतो. बोऱ्या कसा वाचतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे कोपरगाव ते संगमनेर रस्ता. ज्या ज्या वेळेस शिर्डीतून गर्दी असते आणि रस्त्याचं काम चालू करण्याची वेळ येते त्यावेळेस जड वाहतूक या रस्त्याने वळवली की रस्त्याचं कसं वाटोळं होतं. याचं कारण त्या राज्यमार्गांना एवढ्या मोठ्या जड वाहतुकीची क्षमता नसते, त्यामुळे अन्य रस्त्यांचं सुद्धा वाटोळं होतं. जसं वाटोळं शिर्डी म्हणजे सावळवीर ते नगर या रस्त्याचं झालं आहे. आता बघा या क्षेत्रातले तज्ज्ञ काय सांगतात. ज्यांना रस्त्यातलं कळतं, रस्ते बांधणीतलं कळतं, ते म्हणतात साळवीर ते नगर हा पंच्याहत्तर किलोमीटरचा जो रस्ता आहे तो गोदावरी, प्रवरा आणि मुळाच्या खोऱ्यातून जातो. ही जमीन डीप सॉईल आहे, म्हणजे इथे खोलवर काळी माती आहे, पक्का पाया नाही, त्यामुळे ही जमीन कमालीची भुसभुशीत आहे. येथे पाया रस्त्याचा पाया भक्कम होऊ शकत नाही, त्यामुळे बा पाया ठिसूळ असताना वर कितीही डांबरीकरणाचे थर दिले तरी हा रस्ता टिकू शकणार नाही. रस्ता किती वेळा डांबरी करा, पुढील शंभर वर्ष जरी हा खेळ सुरू ठेवला तरी हा रस्ता टिकू शकणार नाही, हे मी म्हणत नाही, बांधकाम रस्ते बांधणीचा मोठा अनुभव असलेले तज्ज्ञ सांगतात. आता बघा, या रस्त्यावर काही महिन्यांपूर्वीच एक म्हणजे शिर्डी ते साधारणतः कोल्हारपर्यंत, कोल्हारपर्यंत सुद्धा नाही, बाबळेश्वरपर्यंत एका बाजूला डांबरीकरणाची पट्टी मारण्यात आली. त्याचा परिणाम असा झाला की एका बा एकाच रस्त्याला एका बाजूला खड्डे, डिव्हायडरच्या बाजूने चोपडी चोपडी चटक अशी डांबरी पट्टी, त्यामुळे मोटरसायकल स्वार चांगल्या पट्टीवरून चालायला लागले, जड वाहतुकीला अडथळा करू लागले आणि त्यात ॲक्सिडेंट होऊन बळी पडू लागले. या चांगली पट्टी जी आहे जिच्यावरून जड आणि मोटारसायकली यांची वाहतूक एकाच वेळेत चालू होत होती चालू होती, अपघाताला कारणीभूत होत होती, अनेकांचे जीव त्यात गेले. त्या पट्टीवर थोडासा पाऊस पडला आणि कागदाचा जसा चोळामोळा होतो तसा त्या पट्टीचा म्हणजे त्या डांबरीकरणाचा चोळामेळा चोळामोळा एकाच पावसाने झाला आणि बऱ्याच ठिकाणी खड्डे देखील पडले. याचा अर्थ स्पष्ट आहे की रस्त्यावर या रस्त्याचं डांबरीकरण जर केलं तर त्यावर या जड वाहतुकीमुळे कधीही हा रस्ता ठणठणीत होऊ शकणार नाही. तरीही सध्या पावसाळ्यात या रस्त्याचं खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे, कारण त्याला कारणही तसंच आहे, हा रस्ता बऱ्याच ठिकाणी वाहतुकी योग्य राहिलेला नाही. मी एका ठिकाणी असं दृश्य पाहिलं, हे मी अत्यंत गांभीर्याने सांगतो आहे. एक महिला हातातल्या टोकरीने र-, या रस्त्यावर जो खड्डा पडला होता तो हातातल्या टोकरीने त्यातलं पाणी काढत होती, दुसरा मजूर त्यात खडी टाकत होता, तिसरा मजूर त्यात झारीने डांबर ओतत होता, वरून बुरबुर पाऊस चालू होता आणि त्यानंतर जे सी बीने रेडीमिक्स केलेलं जे डांबर आहे, खडी आणि डांबर मिश्रित, ते त्याच्यावर टाकलं जात होतं. पाठीमागून रोलर फिरवला जात होता आणि पावसाची संततधार सुरू होती. मला सांगा, आपण त्यातले तज्ज्ञ नाही, पण मी हे तज्ज्ञांना विचारलं, तज्ज्ञांनी सांगितलं की पुढच्या सात ते आठ दिवसात हा रस्ता, हा खड्डा परत फुटेल आणि जी टाकलेली खडी आहे ती रस्त्यावर येईल आणि त्या खडीवरून मोटारसायकली सरकून अपघात होतील. आता बघा, पळून गेलेला जो ठेकेदार आहे त्याची पंचवीस कोटी रुपयांची बँक गॅरंटी आहे. त्यातल्या साडेआठ कोटी रुपये खर्चातून ऐन पावसाळ्यात डांबरीकरण करण्यावाचून आता पर्याय राहिलेला नाही, अन्यथा या रस्त्यावरून वाहने हाकणे मुश्किल होईल. लोक आता आंदोलन करता आहेत. त्यामुळे उन्हाळ्यात झोपलेले अधिकारी पावसाळ्यात जागे झाले आणि आता इथून पुढे सप्टेंबरपर्यंत पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज असताना ऐन पावसाळ्यात डांबरीकरण करण्याचं दुर्भाग्य अधिकाऱ्यांच्या वाट्याला आलं आहे. आता बघा, अजून या रस्त्याचं दुर्दैव, सावळीविहीर, शिर्डी, राहता, पिंपरी निर्मळ, बाभळेश्वर, कोल्हार आणि राहुरी येथे या रस्त्याच्या दुतर्फा दुकानं आहेत आणि या दुकानांनी या रस्त्याच्या साईड पट्ट्या खाऊन टाकल्या आहेत. शिवाय ही दुकानं त्यांचं समोर भराव टाकून ही दुकानं वर आहेत, रस्ता खाली आहे. थोडा पाऊस झाला की रस्त्यावर पाणी साचतं पाणी काढून देण्याला ड्रेनेज केलेलं नाही. एका अर्थाने दुकानदारांनी या रस्त्याच्या साईड पट्ट्यांचा ताबा घेतलेला आहे. त्यामुळे कितीही उच्च प्रतीचं डांबरीकरण करा, ज्या रस्त्यावर पाण्याची तळी साचतात तो रस्ता जगात कुठेही टिकू शकत नाही. मग आपला लाडका नगर ते शिर्डी हा रस्ता त्याला कसा अपवाद असेल? तरी देखील डांबरीकरणाचा फार्स गेल्या वीस वर्षापासून या रस्त्यांवर चालू आहे. तज्ज्ञ म्हणतात हा फार्स तुम्ही शंभर वर्षे जरी पुढे चालू ठेवला तरी या रस्त्यावरचा एकही खड्डा बुजता येणार नाही. आता बघा, याच रस्त्यावरचा साळवीर ते कोपरगाव हा जो अकरा किलोमीटरचा पॅच आहे त्याला राष्ट्रीय महामार्गाचा राष्ट्रीय महामार्गाचा वेगळा दर्जा मिळाला. त्याच्यामुळे त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं. कोपरगावचे आमदार आशुतोषदादा काळे यांनी कॉन्क्रिटीकरण मंजूर करून घेतलं. कॉन्क्रिटीकरण मंजूर करून घेतल्यामुळे आता साळवीर ते कोपरगाव हा अकरा किलोमीटरचा रस्ता ठणठणीत होईल. पुढील शंभर वर्षे त्याला काही होणार नाही. या अकरा किलोमीटर रस्त्याचं बजेट आहे एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये, म्हणजे एका किलोमीटरला त्याचा खर्च आहे सतरा कोटी रुपये. आणि आपला जो लाडका शिर्डी ते नगर रस्ता आहे त्याचं एका किलोमीटरचं बजेट आहे साडेपाच कोटी रुपये. शंभर वर्षे टिकणारा रस्ता बांधायचा असेल तर खर्च आहे सतरा कोटी रुपये पर किलोमीटर. आणि जर शंभर वर्षे असाच खेळ चालवणारा रस्ता तयार करायचा असेल तर त्याचा खर्च आहे फक्त साडेपाच कोटी रुपये पर किलोमीटर. आता आपणच विचार करा, आपल्याला सतरा कोटी रुपये पर किलोमीटरचा रस्ता हवा की साडेपाच कोटी रुपये किलोमीटरचा रस्ता हवा, यावरूनच सगळी परिस्थिती लक्षात येते. या शिर्डी ते नगर या दुर्दैवाच्या फेऱ्यात सापडलेल्या रस्त्याचं मी केलेलं विश्लेषण, मी सांगितलेली पडद्यामागची स्टोरी आपणास आवडली असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.